बाळासाहेबांच्या मुलाबद्दल लोकांच्या खूप वेगळ्या अपेक्षा होत्या आणि हा तर धोंडा निघालाय. एक उमेदवार फक्त त्यांचा निवडून येतोय आता. मुंबईमध्ये तर आम्ही त्यांना पाणीच पाजू. उबाठाचं मी तुम्हाला सांगतो आता जाहीर केलेल्या निव याद्यांमध्ये एकच्या वर उमेदवार त्यांचा निवडून येणार नाही या महाराष्ट्रात. की सन्माननीय राजसाहेबांचा आदेश जो आहे तो आम्ही पाळू. पण मागच्या वेळेला देखील तटकरे साहेबांना आम्ही मदत केली होती. सो निवडणुकीनंतर आम्हाला जसा हवा आहे तसा रिस्पॉन्स त्यांच्याकडनं आला नाही. सो त्याच्यानंतर सन्माननीय राजसाहेबांचं मला वाटतं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आमचे नितीन सरदेसाई साहेब आहेत त्यांचं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आणि भविष्यात अशा गोष्टी घडणार नाहीत याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे हा विषय आमचा संपलेला आहे. तटकरेंना पूर्ण ताकदीने वैभव खेडेकर आणि सर्व महाराष्ट्र सैनिक मदत करतील.
शिवसेनेला शिवसेनेला म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला भाजपकडून आता जो अनुभव येतोय त्या लोकसभा निवडणुकीमध्ये तो जागाच कमी होत आहेत जागा काढूनच घेत आहेत या सगळ्या पार्श्वभूमीवर पुढे manse आणि भाजप याची कसे
हम्म. मला असं वाटतं मी पुन्हा मगाच्याच मुद्द्यावर येतो. ज्यांनी निर्णय घेतलाय बिनशर्त पाठिंबा द्यायचा त्यांचं नाव राजसाहेब ठाकरे आहे. ठीक आहे? सो त्यांनी या सगळ्या गोष्टींचा विचार जो तुम्ही करताय तो त्यांनी केला नसेल का? तर शंभर टक्के त्यांनी पण केला असेल ना जे तुम्हाला कळतंय ते त्यांना पण कळतंय. सो मला असं वाटतं त्यांनी या सगळ्याचा विचार करून निर्णय घेतलेला आहे. आणि भविष्यात येणाऱ्या विधानसभेच्या आधी तुम्हाला कळेल सगळ्यांना की सन्माननीय राजसाहेबांनी घेतलेला निर्णय किती योग्य होता.
कोकणात शिवसेना होती धनुष्य
साहेब रामदास
कुठली?
अ, अ, ह्याची धनुष्यबाण होतं पूर्वीची बाळासाहेबांची.
हा.
पण आता हा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ भाजपला गेलेला आहे. चाळीस वर्षांनी भाजपचं कमळ इथे येते. अशा वेळी कोकणातून शिवसेना हद्दपार झाली असं तुम्हाला वाटतं का?
मग उबाठा काय करणार? उद्धव बाळासाहेब ठाकरे काय करणार? पुंगी वाजवणार की राजसाहेबांच्या नावाने बोंबा मारणार? अहो त्या ज्या माणसांना कळत नाही आपला विरोधक कोण आहे त्यांच्याबद्दल काय आपण बोलायचो? उबाठाला कळतंय का त्यांचा विरोध? निवडणूक लढतात नारायण राणे साहेब आणि बडबडतात राजसाहेबांवर. म्हणजे किती भीती आहे ना राजसाहेबांची? तो भास्कर जाधव काय बडबडतो त्याला कळतं का? भास्कर जाधवांना मी एक गोष्ट सांगेन. आम्ही तुमच्या अजून नादाला लागलेलो नाही आहोत. तुम्ही समजू नका की राजसाहेबांवर बोलल्याच्या नंतर आम्ही शांत बसू. आम्ही तुमचं नावही घेत नाही. ना तुमचं घेत ना उद्धव ठाकरेंचं आम्ही नाव घेत. आमच्या वाटेला जाऊ नका. जर सतत तुम्ही अशाच प्रकारे जर राजसाहेबांवर बोलत राहिलात तर तुमच्या बैठकांमध्ये तमाशा करायला महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही. त्यामुळे आमची ताकद आहे आमच्या नादाला लागू नका आमच्या वाटेला जाऊ नका. जो विरोधक आहे त्याच्याबद्दल बोला. ज्या पक्षाचा उमेदवारच नाहीये त्याच्याबद्दल दिवस घालवता बोलून. आणि कोण बोलतो? भास्कर जाधव. जो माणूस स्वतःच्या मुलाच्या तिकिटीसाठी सतत नाराज होतो तो माणूस आम्हाला निष्ठेच्या गोष्टी शिकवणार. अहो संपलेल्या पक्षाचा हा पुढारी. म्हणजे शिल्लक सेनेचा हा पुढारी ज्याचे रोज आमदार जात आहेत रोज खासदार जात आहेत आणि ते आम्हाला सांगणार.
अहो तुमच्या पक्षाची परिस्थिती का आली? हे एकदा भास्कर जाधवांनी नीट पाहावं आणि नंतर आमच्यावर बोटं ठेवावी की आमचा पक्ष संपणार आहे किंवा काय. आमचा पक्ष दोन हजार चौदाच्या पराभवानंतरही लाखो कार्यकर्ते जमा करण्याची ताकद ठेवतो शिवतीर्थावर. उद्धव ठाकरेंना चॅलेंज आहे शिवतीर्थावर तेवढी सभा करून दाखवा नंतर पुढच्या गोष्टी बघू.
साहेब अ, रामदास कदमांनी या पत्रपरिषदेत असं म्हटलेलं आहे की राजसाहेबांचा मला फोन आला म्हणून मी आणखी फाईल बाहेर काढलं नाही. तर मला कोणी संपाची भाषा करेल तर मी कसा शांत बसू?
काल सन्माननीय राजसाहेबांनी याच्या बाबतीमध्ये आमची ज्यावेळेला बैठक झाली त्यावेळेला साहेबांनी सांगितलेलं आहे की मी रामदास कदमांशी बोलून वैभव खेडेकरांना पण सांगितलेलं आहे आपण एकदा समोरासमोर बसू आणि सर्व विषय संपू. सो सन्माननीय राजसाहेबांनी अशी गोष्ट सांगितल्याच्या नंतर आज ते काय बोलले हे आम्हाला महत्व या गोष्टीला आम्ही महत्व देत नाही. सन्माननीय राजसाहेब काय बोलले या गोष्टीला आम्ही महत्व देतो. तो साहेबांनी सांगितलं की मी रामदास कदमांना बोलवून घेईन वैभवला बोलवीन आणि ज्या काय गोष्टी आहेत त्या बसून चर्चा करून त्या गोष्टी संपू. सो सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला हा शब्द दिल्याच्या नंतर आज ते काय बोलले हे आमच्यासाठी मायने राखत नाही. आम्हाला मायने राखतो तिथे असलेला उमेदवार वैभव खेडेकर महाराष्ट्र सैनिक पूर्ण ताकदीने काम करून निवडून आणतील. सो मी पूर्ण खात्रीने सांगतो की राष्ट्रवादीचा उमेदवार महायुतीचा उमेदवार रायगडमध्ये निवडून आणणार आणि त्यात मनसेचा मोलाचा वाटा असेल.
नारायण राणेच्या विजयामध्ये मताधिक्यामध्ये मनसेचा किती वाटा असेल?
माझं मत आहे की नारायण राणे साहेबांना बहुमताने निवडून आणलं पाहिजे. कोणाचा किती वाटा आहे तो विधानसभेला निवडून. आता ते निवडून येणं गरजेचं आहे. हा उबाठाचा जो उमेदवार आहे ना विनायक राऊत यांना पाडण्यात आम्हाला जास्त इंटरेस्ट आहे. कारण त्यांनी जे म्हटलं जे जो जे लोक राजसाहेबांवर सतत आरोप करतायत ना त्यांना त्यांना त्यांची जागा दाखवायची. आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिकांनी आज आमची रत्नागिरी शहराची बैठक झाली उद्या आमची कणकवलीत बैठक आहे परवा आमची सावंतवाडीत बैठक आहे नंतर आमची चिपळूणमध्ये बैठक आहे. जेवढ्या आमच्या बैठकी आहेत त्यात आम्ही शपथ घेतोय. हा जो भास्कर जाधव तो काय बडबडतोय ना राजसाहेबांच्या नावाने त्याने महाराष्ट्र सैनिक चिडलेला आहे. आणि या चिडलेल्या महाराष्ट्र सैनिकांनी शपथ घेतली आहे की जो माणूस आमच्या राजसाहेबांवर आरोप करतोय सतत ज्यांचा निवडणुकीशी संबंध नाही साहेबांवर सतत टीका करताय या वेळेला विनायक राऊतांना पाडून आम्ही त्या प्रश्नाचं उत्तर देऊ.
तर तुम्ही असं बोललात की उबाठा पक्ष संपला आहे.
जवळजवळ.
असं असताना अं, सिंधुदुर्गमध्ये किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये अं, नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यात लढत होईल की नारायण राणेचा एकतर्फी विजय होईल?
नारायण राणे एकतर्फी विजय होईल माझा शब्द लक्षात ठेवा. पेढ्याचा बॉक्स पहिला मी तुम्हाला देणार. अहो उबाठाचं मी तुम्हाला सांगतो आता जाहीर केलेल्या निव याद्यांमध्ये एकच्या वर उमेदवार त्यांचा निवडून येणार नाही या महाराष्ट्रात. एक.
तो पण ग्रामीण भागातने एक त्यांचा माजी खासदार आहे तो निवडून येईल. नाही तर तुम्ही सर्व सर्व बघा यांचा एकही उमेदवार निवडून येणार नाही तो सोडले. एक उमेदवार फक्त त्यांचा निवडून येतोय आता. मुंबईमध्ये तर आम्ही त्यांना पाणीच पाजू. उरलेल्या ठिकाणी पण त्यांचा त्यांना कामाला लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमच्या वाटेला गेलात तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
नगरचं नगरचं म्हणताय का?
आम्ही येतो का? आम्ही उद्धव ठाकरेंबद्दल बोलतो का? आम्ही गप्प बसतो ना. तुम्ही काय माती केली तुमच्या पक्षाची आम्ही विचारायला पण येत नाही. आमचा कुठला नेता बोलतो का उद्धव ठाकरेंबद्दल? यांच्या नेत्यांना माझ्या पक्षाच्या नेत्याबद्दल काय खाजे कळत नाही. सतत वाच खाजवत असतात आम्हाला. एवढं काय दुखणं राज ठाकरेंचं तुम्हाला? की महाराष्ट्रात काही घडलं राजसाहेबांनी काय वेगळं केलं की यांच्या यांच्या पोटातच आग पडते. तुमच्या नेत्याबद्दल आम्ही काय बोल खरं तर त्यांच्या नेत्याबद्दल बोलण्यासारखं त्यांचं कर्तृत्व नाहीये. पण तरी सुद्धा आम्ही तो सौजन्य राखतो आणि तुमच्या नेत्याबद्दल बोलत नाही. खरं तर बाळासाहेबांच्या मुलाबद्दल लोकांच्या खूप वेगळ्या अपेक्षा होत्या. आणि हा तर धोंडा निघालाय. सो आम्ही बोलायचं का हे? पण आम्ही त्यांना महत्वच देत नाही. पण तुम्ही सतत एखादी गोष्ट घडली की राजसाहेबांवर बोलून आमच्या नेत्याची महाराष्ट्राला पाठवून देत आहे त्यामुळे यांचं यांचं दिवसच सुरू होत नाही राजसाहेबांशिवाय.